महायुतीचे उमेदवार आदरणीय बोरनारे सर, त्याचबरोबर या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय तात्या, सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेले पालखेड परिसरातील सर्व पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मी 2च मिनटं आपले घेणार आहे. काही वक्ते या ठिकाणी बोलणार आहे. खरं म्हणजे या गावासाठी सरांनी या 5 वर्षाच्या काळामध्ये गावात येणारे सर्व रस्ते डांबरीकरणाचे केले. त्याचबरोबर या गावामध्ये काल असा मुद्दा त्या ठिकाणी आला की पारेश्वर मंदिराला या ठिकाणी सरांनी जे 1 कोटी दिले आणि ते 1 कोटी दिले म्हणे त्याचा GRच नाही. ज्यांना कोणाला GR पाहायचा असेल त्यांना माझ्याकडं यायचं आणि GR पाहायचा. GRच नसून निसता त्या ठिकाणी 40 लाख रुपयाचा निधीसुद्धा वर्ग त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं या पारेश्वर महादेव मंदिराचा 1 कोटीचा या ठिकाणी सभामंडप त्या ठिकाणी सरांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. अधिक खूप अशा प्रकारचा सरांनी गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी दुसरं एक महत्त्वाचा विषय सांगतो. आमच्या अंबादास भाऊंनी सांगितलं की सरांनी 2 तासात या ठिकाणी आले. तर ज्यावेळेस माझ्या गावावरती संकट आलं, ज्यावेळेस त्या ठिकाणी मढीलच्या यात्रेला जाताना आमच्या गावातले काही तरुण त्या ठिकाणी नदीत पाय घसरून बुडाले आणि बुडाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सर्व 1 घंट्याच्या आत त्या ठिकाणी गेलो आणि गेल्यानंतर सरांना ज्यावेळेस फोन केला, सरांनी थेट मुख्यमंत्र्याच्या सचिवापासून तर थेट कलेक्टर असेल, पानबुडीवाला असेल, सर्व प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी 2 तासामध्ये अवेलेबल करून दिली. असा या ठिकाणी आमदार जो सुखात आहे, दुःखात आहे, अशा प्रकारचं जर काम करीत असेल तर निश्चितच त्या आमदारामागं आपण सर्वांनी या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी अधिकचा या ठिकाणी वेळ न घेता येत्या 20 तारखेला महायुतीचा या ठिकाणी उमेदवार आणि मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना एक शब्द देतो की झालेल्या मतामध्ये या ठिकाणी 75% मतदान सर तुम्हाला या ठिकाणी होईल अशी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे 2 शब्द या ठिकाणी संपवतो.